नमस्कार मंडळी, मी सध्या श्री गजानन विजय भक्तिबोध या पुस्तकाचं वाचन करते. गेले आठ दिवस माझा एकही व्हिडिओ आला नाही, कारण माझा स्वतःचा बिझनेस आहे आणि मी एक्झिबिशनमध्ये व्यस्त होते. आठ दिवसाचं माझं एक्झिबिशन होतं, त्यामुळे अगदी कितीही मी ठरवलं तरी मला वाचन करायला अजिबात सवड झाली नाही. पण आता आजपासून मी परत वाचायला सुरुवात करते. तर आता मी तिसरा अध्याय वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. शेगावी श्री महाराज प्रगटले. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये संतांना वंदन करून, श्रोत्यांची विनवणी करून दासगणूंनी भारत देश म्हणजे संतांची खाण होय, त्यांचा उपदेश ही पर्वणी होय, इतर देशांना हा पुण्यलाभ नाही, म्हणून आपण सर्वजण मोठे भाग्यवंत आहोत अशी भावना प्रकट केली आहे. महर्षी नारदापासून त्या अलीकडील काळातले संत चरित्रकार महिपती बुवा यांच्यापर्यंत पुन्हा एकदा सर्व भक्त भक्त भक्तोत्तमांना वंदन करून ते श्री गजानन महाराज यांचा अवतारी सत्पुरुष म्हणूनच उल्लेख करतात. वऱ्हाडात खामगाव तालुक्यात असलेले शेगाव म्हणजे श्री गजानन महाराज यांच्या प्रकट स्थानाचे पवित्र क्षेत्र होय. एरवी हे गाव व्यापारासाठी प्रसिद्ध आहे, पण श्री गजानन महाराजांमुळे हे गाव त्रैलोक्यात सर्वत्र प्रसिद्ध झाले आहे. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले, जे सौरभे वेदिते झाले या अखिल ब्रह्मांडा. शेगाव खाणीतला हा संत म्हणजे गजानन हिरा होय. त्यांच्या चरणी साधकाने विनम्र होऊन प्रेमनिष्ठा ठेवली तर त्याचा उद्धार नक्कीच होईल. त्यांचा प्रपंच सुखाचा होईल, परमार्थ आनंदाचा होईल. शेगाव नगरीचे हे अहोभाग्यच म्हणायला हवे की तिथे हा थोर महात्मा प्रकट झाला. पुण्य केल्यासच संतचरणांचा लाभ होतो हे भक्तिसूत्र दासगणू महाराजांनी नमूद केले आहे. तीर्थक्षेत्रे पावन होतात ती अशाच महात्म्यांच्या आगमनामुळे. चरित्र कसे लिहिले? शेगावीचे लोक खरोखरीच परमपावन होत, म्हणूनच त्यांना श्री गजानन महाराजांसारखे संतरत्न लाभले लाभले. शेगावचे श्री रामचंद्र पाटील यांनी विनंती केल्यावरून श्री गजानन महाराजांचे चरित्र दासगणूंनी लिहिले. दासगणूंच्याही मनात चरित्र लेखनाची इच्छा होतीच. जणू श्री रामचंद्र पाटील यांना निमित्त करून श्री गजानन महाराजांनीच ही योजना केली अशी श्रद्धा भावना दासगणूंनी नमूद केली आहे. श्री गजानन महाराज कोण, कुठले, त्यांचा जन्म केव्हा झाला, कुठे झाला, ते कोणत्या जातीचे याविषयीचा कोणताच इतिहास उपलब्ध नाही. अर्थात हिरा रत्न महत्त्वाचे, ते कुठल्या खाणीतले याची चौकशी करण्याची गरजच काय?
ऐन तारुण्याभितरी गजानन आले शेगाव नगरी शके अठराशा भीतरी माद्य माघ वद्य सप्तमीला. शके अठराशेमध्ये श्री गजानन महाराज शेगावमध्ये प्रकट झाले. इथे एक योगायोग म्हणा वा अवतारित्वातील आंतरिक समन्वय म्हणा, अक्कलकोट स्वामी असेच अवलिया होते. शके अठराशेमध्ये अवतार समाप्ती केली. इकडे शके अठराशेमध्येच श्री गजानन महाराज हे शेगावी प्रकटले. दोन योगी सत्पुरुषांच्या अवतारित्वाचा हा अनुबंध भक्ती सातत्य टिकविण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे. माघवद्य समाप्तीला माघ माघवद्य सप्तमीला श्री गजानन महाराज हे शेगावी प्रकट झाले म्हणून कुणी कुणी त्यांना सज्जनगडावरून समर्थांचाच हा पुनर्अवतार झाला असे मानतात. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार घरू घरून आले महिवर पुन्हा समर्थ सिद्ध योगी. श्री गजानन महाराज ही योगी पुरुषच होते. त्यांच्या अनेक लीला या चरित्र ग्रंथात पाहावयास मिळतात. अन्न सेवनाने लक्ष वेधले. श्री गजानन महाराज कसे प्रगटले याची एक कथा दासगणूंनी सांगितली आहे. ती अशी. देवीदास पातुरकर नावाचा एक भाविक गृहस्थ होता. तो मठाधिपती होता. त्याच्या मुलाची ऋतुशांती होती. त्यानिमित्त भोजनाची तयारी सुरू होती. लोकांनी उष्ट्या पत्रावळी खाऊन तिथेच टाकल्या होत्या. तिथेच श्री गजानन महाराज बसले होते. अंगात फक्त एक बंडी होती. पाणी पिण्यासाठी भांडे नव्हते. फक्त एक भोपळा होता. हातात चिलीम होती. दृष्टी नासिकाग्रावर खिळलेली होती. मुद्रा शांत होती. तपसामर्थ्याचे तेज अंगावर दिसत होते. अवस्था मात्र दिगंबर स्वरूपाची होती. त्यांना उपाधी नव्हती. त्यांनी सहजपणाने उष्ट्या पत्रावळी एकत्र केल्या. पत्रावरील शीत घेऊन ते मुखात घातले. तेही अन्न ब्रह्म आहे हाच उपदेश त्यांना लोकांपर्यंत पोहोचवायचा होता. अन्न हेच परब्रह्म आहे असे श्रुती सांगते. तोच विचार उपनिषदेही सांगतात. हाच विचार कळावा म्हणून ते शीत भात उचलून तोंडात घालत होते. इथे एक विचार मनात येऊन जातो तो असा की खरोखरीच अन्न हे परब्रह्म आहे. पानात घेतानाच आपल्याला किती हवे ते ठरवूनच ते मागून घ्यावे. अतिलोभाने ते घेऊ नये आणि घेऊन ते टाकू नये. अन्न ब्रह्माचा हा अवमान आहे. ते पुष्कळ मिळाले म्हणून टाकून माजू नये. जेवणाचे पान स्वच्छ ठेवावे. टाकून देणे ही सद्गुणाची गोष्ट नव्हे, तो मस्तवालपणाच आहे. लहानपणी पूर्वी मोठी माणसे सांगत असत की पानात काहीही टाकू नये, अन्न हे ब्रह्म आहे. अन्न मिळवायला फार कष्ट पडतात. अन्न मिळाले तरी ताटातला घास मुखापर्यंत जायलाही भाग्य लागते. मुखातला घास पचणे हे आणखी भाग्याचे. त्यामुळे श्री गजानन महाराज यांनी अन्न सेवनाने लोकांचे लक्ष वेधले हे वाचताना जणू त्यांनी अन्न ब्रह्माची महात्म्यताच प्रकट केली असे जाणवत राहते. संतबोध हा फार सूचक असतो.
नमस्कार मंडळी, हा आपला तिसरा अध्याय आता वाचून झालेला आहे. तर आपला हा चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना वाचायची खूप इच्छा आहे पण सवड होत नाही, ज्यांना बसून पाठ दुखते, वाचायला त्रास होतो किंवा ज्यांना अजिबात वेळच नाही आहे. तर अशी सगळेजणं सकाळी पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं वेळ काढून किंवा संध्याकाळी झोपताना वेळ काढून ऐकू शकतात आणि त्याचा लाभ घेऊ शकतात. तर त्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.